नमस्कार मित्रांनो, मनापासून विथ संजनाच्या 28व्या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस आहे कधी कधी नातं टिकवण्यापेक्षा स्वतःला टिकवणं महत्त्वाचं असतं. आपण सगळेच कधी ना कधी एका अशा टप्प्यावर येतो जिथं नातं वाचवण्यासाठी आपण आपली शांती, आपलं मानसिक स्वास्थ्य, कधी कधी आपली ओळखसुद्धा गमावतो. आपण समजून घेत राहतो, आपणच माफी मागतो, आपणच झुकत राहतो आणि नातं टिकवण्यासाठी आपण स्वतःलाच हरवून बसतो. पण खरं सांगू का, कोणतंच नातं असं नसावं ज्यामुळे तुम्ही स्वतःशीच दूर जाल. तुम्ही महत्त्वाचे आहात. तुमच्या भावना, तुमची मर्यादा, तुमचं शांत मन याचंही महत्त्व आहे. कधी कधी नातं फार सुंदर असतं, पण त्यात आपण शिल्लक राहत नाही आणि मग स्वतःला वाचवण्यासाठी ते नातं सोडावं लागतं. यात हार नाही, ही एक आत्मसन्मानाची निवड असते. आजचा भाग हा अशा प्रत्येकासाठी आहे ज्यांनी स्वतःसाठी कठीण निर्णय घेतला आहे आणि आता स्वतःची शांती शोधतोय. मित्रांनो, तुम्ही नातं वाचवलं नाही, पण स्वतःला वाचवलं, हेच तुमचं यश आहे. जर हा भाग तुमच्या मनाला भिडला असेल तर तो शेअर करा आणि कोणाचं तरी मन हलकं करा. मनापासून विथ संजना नेहमी तुमच्या बाजूने, नेहमी तुमच्या मनाशी जोडलेलं. पुन्हा भेटू पुढच्या भागात. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःची शांती जपा. Thank you.